आता या मुख्य परीक्षेच्या तयारीच्या प्रक्रियेतला अत्यंत महत्त्वाचा पहिला भाग म्हणजे अभ्यासक्रमाचं विश्लेषण, आणि त्याच्यात मी काही उपमुद्दे लिहिलेले आहेत आणि ते एक एक करत आपण थोडक्यामध्ये लक्षात घेऊयात. म्हणजे संपूर्ण अभ्यासक्रम बारकाईनं किमान दोन वेळा तर तुम्ही वाचणं अपेक्षित आहे. काही बाबी अत्यंत प्राथमिक आहेत, सोप्या, उघड आहेत, पण त्या करणं तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही किमान दोन वेळा त्या अभ्यासक्रमाचं वाचन करा. दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही वाचता संपूर्ण, आणि मी आपण मुख्य परीक्षेबद्दल बोलतोय, सोय म्हणून एक क्लॅरिटी यावी म्हणून सामान्य अध्ययनाचे चार पेपर्स या नव्या पॅटर्नमध्ये समाविष्ट केलेले आहेत. वैकल्पिक विषय एक आहे, त्याचे दोन पेपर्स असणार आहेत आणि निबंधाचा स्वतंत्र एक पेपर असणार आहे. सामान्य अध्ययनाला प्रत्येक पेपरला दोनशे पन्नास, एकूण सामान्य अध्ययनाचं सॉरी सामान्य अध्ययनाचं वेटेज एक हजार आहे, वैकल्पिक विषय पाचशे आणि निबंध दोनशे पन्नास. मी भाषेच्या पेपरबद्दल जास्त बोलत नाही. म्हणजे आता हा अभ्यासक्रम जेव्हा तुम्ही बघता paper one to paper four सामान्य अध्ययनाचा, तर तो संपूर्ण अभ्यासक्रम बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हे जे सामान्य अध्ययनातले इतिहास, भूगोल, राज्यव्यवस्था, अर्थव्यवस्था, नीतिशास्त्र जो स्वतंत्र पेपर आहे इथिक्स फोर, त्यानंतर भारतीय समाज, हे सहा महत्वाचे विषय आहेत. आता समाजाच्या बाबतीमध्ये आपण या समाजाचा भाग असल्यामुळं आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहिती असतात, त्याचा अनुभव असतो, पण तरी देखील मी तो समाविष्ट केलेला आहे कारण त्याच्यावरती वेटेज वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. UPSC मध्ये दोन हजार तेरा ते साधारणतः त्यानंतरची पाच सहा वर्ष समाजावरती कमी प्रश्न असायचे, पण गेल्या तीन चार वर्षामध्ये UPSC नं भारतीय समाज नावाच्या विषयावरती विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची संख्या वाढवलेली आहे. त्यामुळे तो देखील मी मुख्य विषयामध्ये समाविष्ट केलेला आहे. आणि हे महत्त्वाचं यासाठी आहे की तुम्हाला हा अंदाज यायला पाहिजे की paper one to paper four यातले जे अनेक विषय आहेत त्यातले कोणते विषय प्रमुख आहेत. आणि जेव्हा आपण प्रमुख विषय, मेन विषय असं मानतो, तर त्याचे दोन पैलू किंवा अर्थ आहेत. एक, त्याचा सिलेबस व्यापक आहे आणि दोन, त्याचं मुख्य परीक्षेमधलं वेटेज पण जास्त असणार आहे. सो इतिहास, भूगोल, राज्यव्यवस्था, अर्थव्यवस्था, नीतिशास्त्र. आणि ही कल्पना सुरुवातीला जर आपल्याला असेल तर आपला प्लॅन आणि अभ्यासाची प्रक्रिया अत्यंत पद्धतशीरपणे आणि योग्य दिशेनं आखणं हे सोयीस्कर ठरतं. अभ्यासक्रम आपल्याला वाचायचा आहे, बारकाईने वाचायचा आहे, त्यातले सहा विषय आपल्या लक्षात येतील. मी त्याला विश्लेषण असं म्हटलंय आणि या म्हणजे ते बारकाईनेच आपल्याला वाचायचं आहे. आणि त्याच्यातनं करायचं काय, पहिली बाब बघा की जो सिलेबस फक्त मुख्य परीक्षेसाठी आहे तो सिलेबस तुम्ही बाजूला काढा आणि तो तुम्हाला माहिती आहे. म्हणजे आता इथिक्स फक्त मुख्य परीक्षेसाठी आहे, भारतीय समाज ज्याचा उल्लेख केला तो फक्त मुख्य परीक्षेसाठी आहे, कारभार प्रक्रिया फक्त मुख्य परीक्षेसाठी आहे, आंतरराष्ट्रीय संबंध फक्त मुख्य परीक्षेसाठी आहे. सो असे जे अभ्यासक्रमातले घटक आहेत की जे केवळ मुख्य परीक्षेसाठी आहेत, आपल्या आकलनासाठी महत्वाचा आहे. दुसरा की जो तुम्ही नुकताच केलेला आहे की त्यानंतर मुख्य परीक्षेतला तो अभ्यासक्रम तुम्ही बाजूला काढा, तो तुम्हाला माहितीच आहे म्हणजे, पण हे सोयीसाठी चाललेलं आहे की जो तुम्ही पूर्व परीक्षेची तयारी करत असताना ऑलरेडी अभ्यासलेला आहे. आपण उदाहरण घ्यायचं झालं, आता आधुनिक भारताचा इतिहास पूर्व परीक्षेमध्ये पण आहे आणि मुख्य परीक्षेमध्ये पण आहे. भारतीय राज्यघटना पूर्व परीक्षेमध्ये आहे, मुख्य परीक्षेमध्ये आहे. सो असा जो कॉमन सिलेबस आहे आणि त्यातलं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही तो नुकताच अभ्यासलेला आहे, म्हणजे तुम्हाला त्याची कल्पना पण येईल. म्हणजे दोन. आता या विश्लेषणाच्या आधारे आणखीन एक बाब आपल्याला जी करायची आहे ती म्हणजे पूर्णतः नवा आणि ज्याचा तुम्ही अभ्यास केलेला नाही असा असू शकतं. सो तुमच्या सबंध मुख्य परीक्षेमधला एकंदर सिलेबस बघितल्यानंतर जो कम्प्लिटली नवा आहे आणि ज्याचा अभ्यास तुम्ही केलेला नाही. फॉर एक्झाम्पल कारभार प्रक्रिया, तुम्ही राज्यघटनेचा अभ्यास करता, राज्यघटनेची अंमलबजावणी एकोणीसशे पन्नास पासून आज तागायत कशी झालेली आहे, कारण ते पूर्व परीक्षेला पण महत्वाचं आहे, ते मुख्य परीक्षेला आणखीन महत्वाचं बनणार आहे. पण कारभार प्रक्रियेमधले काही महत्वाचे जे टॉपिक्स मुख्य परीक्षेच्या जी एस टू मधल्या विषयामध्ये समाविष्ट केलेले आहेत तर ते कदाचित तुम्ही वाचलेले असू शकत नाही किंवा असतील नसतील, म्हणजे पण जर नसतील तर तो तुम्ही बाजूला काढला पाहिजे. म्हणजे नवा आहे पण त्याचा अभ्यास मी केलेला आहे क्लॅरिटीसाठी, म्हणजे सॉरी केलेला नाही. असे घटक ज्याचा अभ्यास तुम्ही फार पूर्वी केलेला आहे, म्हणजे सात आठ महिन्यापूर्वी, पाच महिन्यापूर्वी जेव्हा तुम्ही पूर्वपरीक्षेकडे वळलात त्याच्या पूर्वी तुम्ही कधीतरी केलेला आहे, हे क्लॅरिटीसाठी म्हणजे ज्याचा अभ्यास तुम्ही फार पूर्वी केलेला आहे. आता हे जे काही मी सगळे उपमुद्दे सांगितलेले आहेत ज्याला मी अभ्यासक्रमाचं विश्लेषण म्हणलेलं आहे, तर ते विश्लेषण करून फक्त मुख्य परीक्षेसाठी कुठला आहे, पूर्व परीक्षेसाठी कुठला आहे जो मुख्य परीक्षेला पण अर्थातच आहे, असा कुठला अभ्यासक्रम आहे का की तो अभ्यासलेलाच नाहीये, आणि असा अभ्यासक्रम जो मी फार पूर्वी केलेला आहे. सो अशा रीतीनं तुम्ही अभ्यासक्रमाचं विश्लेषण, अनालिसिस म्हणजे दोन वेळा तीन वेळा बारकाईनं वाचा आणि या पद्धतीनं तुम्ही जी एस वन त्याच्यामध्ये इतिहास आहे, भूगोल आहे, भारतीय समाज आहे आणि अर्थात महाराष्ट्राचा विशेष संदर्भ आहे. तसं जी एस वन पासून जी एस फोर पर्यंत या प्रकारचं विश्लेषण तुम्ही डेफिनेटली करू शकता.